हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर चला, हा व्लॉग ना गावातला आहे, म्हणजे गावी जेव्हा आम्ही गेलेलो तेव्हाचा व्लॉग आहे. सुमितच्या लग्नानंतर आम्ही देवदर्शनाला, यल्लमा मातेच्या दर्शनाला आणि सुमितच्या लग्नाचे हळदीचे कपडे जे आहेत ते काढण्यासाठी, म्हणजे आमच्याकडे हळदीचे कपडे उतरवणे असं म्हणतात, तर त्यासाठी आम्ही गेलेलो. आणि तेव्हा सेकंड डेचा हा व्लॉग आहे जेव्हा आम्ही आलेलो आहोत सिद्धारूढ स्वामींच्या मठामध्ये आणि तिथेच रात्री आम्ही स्टे केलं.
काही
आणि म्हणजे आज आहे सोळा तारीख, तर सोळा तारखेला आम्ही तिथे स्टे केला आणि दुपारनंतर आम्ही इथून निघणार आहोत पुन्हा मुंबईसाठी.
छे का तयारी छे नाही काही
तर इथे ना आम्ही रूम घेतलेला आहे मठामध्ये आणि एवढा छान मोठाच्या मोठा रूम आहे ना, तर इथेच रात्री येऊन आम्ही सगळे झोपलो.
त्यांनी आणि माझ्या सासऱ्यांचे ना बहिणीचे मुला मुलगा आहे हे.
तर हे आमचे सोमनाथ अण्णा आहेत, म्हणजे आमच्या गावच्या माझ्या आत्या सासू जे आहेत ना त्यांचा मुलगा. आणि एवढे स्वभावाने चांगले आहेत ना आमच्या गावचे सगळे. आमची पूर्ण फॅमिली अशी आहे की आम्ही गेल्याबरोबर सगळे येतात, सगळेजण खूप आमच्याबरोबर टाईम स्पेंड करतात. आणि सकाळीच त्यांनी येताना नाश्ता वगैरे आणला, सगळ्या रात्रीच्या चादरी ज्या आम्ही येऊन झोपलेलो सगळं त्यांनी अरेंज केलेलं. तर खूप छान वाटतं. तर सगळ्यांनी मस्त आता नाश्ता वगैरे तर करून घेतला आणि आता मुलांचे नाही ते थोडंफार गेम्स चालू आहेत. आणि असे सगळे कझन्स एकत्र येतात ना त्यावेळेला त्यांची जी धमाल मस्ती असते ते तुम्ही पाहिलेलीच असेल ते आधीच्या ज्या ब्लॉग्समध्ये वगैरे मी दाखवलेलं.
सेकंड राउंड ए आधी ए डिफेंड कर डिफेंड कर डिफेंड कर डिफेंड कर.
मैं प्योर सिटीजन है.
Pure ninety nine point nine nine percent, एक परसेंट माफिया हो सकती है.
प्योर एकदम, थोड़ा भी मिलावट नहीं है उसमें. परसेंट हूँ मैं.
मैं रात मैं रात को मठ में खाने जाती हूँ.
चला आता आम्ही चाललेलो आहोत मंदिरात, म्हणजे सिद्धारूढ स्वामींचं दर्शन करण्यासाठी. बाकी सगळे गेलेले आहेत. आता मी जर औषध घ्यायचं होतं म्हणून थांबलेली, तर ते घेतलं आणि त्यानंतर आता मी पण निघालेली आहे. गर्दी पण असेलच, कारण कसं की कार्तिक महिना चालू आहे ना, तर इथे खूप जास्त गर्दी असते लोकांची. लांब लांब म्हणजे महाराष्ट्रातून सुद्धा खूप ठिकाणाहून इथे लोक येतात, त्यामुळे गर्दी तर बघा इथे तुम्हाला दाखवते मी, इथे पूर्ण गर्दीच गर्दी आहे. सो अशा प्रकारे आधी पण एकदा मी आलेली तेव्हा पण मी शूट केलेलंच होतं, त्यावेळेला सुद्धा मी दाखवलेलं. आणि बघा इथे सगळीकडे मागे पण ना बाहेर रांग लागलेली आहे. आणि आता आमचे सगळे कुठे आहेत मला ते शोधावं लागेल, कारण मी नंतर आल्यामुळे ना आता थोडं मिसप्लेस झालेलं आहे. तर बघ दर्शन घ्यायला गेलेत ती लोकं कुठे, जरा बघते. ऊन पण आहे, पण ऊन आहे पण गारवा खूप आहे, त्यामुळे ऊन जाणवत नाहीये. हवा खूप छान लागते अंगाला, आता मस्तच वातावरण आहे. आता मेन सिद्धारूढ स्वामींचं हे आहे ना मठ, आधी याच्यात जायचं, तिथून मग त्यांचे इथे अनुयायी जे असतात त्यांचं पण मठ आहे, तिथे पण जायचं आहे. सो मला वाटतं लाईनमध्ये आहेत सगळे. चला मी जाते तिकडे. रांग लागलेली आहे रांगेमध्ये सगळे, रांगेतून दर्शन. त्यानंतर दुपारी ना बारा साडेबारा वाजता इथे जेवण पण असतं. रात्री पण आम्ही इथेच जेवलो आहे. पा अक्का पण आहे, रेशमा सगळे, सावजी. चला आता इथून रांगेतून जायचं, दर्शन घ्यायचं आधी.
हे तर चोवीस तास उभे असतात ना बा. हे बा, सावजीने मस्त एकदम टिक्का लावलाय सगळ्यांना. वाटतंय ना आम्ही साऊथ इंडियन, हा का साऊथ इंडियन वाटतोय सगळे आता.
All blogger user
त्यांच्याकडे आयडिया भारी, तेल घालायची जरूरत नाही.
आठव घ्यायचे घेतलं जातं.
हा
तिकडे पण होतं, बघितलं का तू?
हा, तिथे पण बघितलं, तेच बोलले आयडिया भारी.
चांगदेव बाबाला पण होतं.
चला इथे ना, इथे आता स्वामींसाठी हार बनवतात ना, ते स्व आपल्या इच्छेने आपण यायचं आणि इथे हार बनवायचा. तर आता आम्ही पण थोडं आलोय तर म्हटलं चला आपला पण हात लावूया. जा रेश्मा बस, रेश्मा बस. आता ना इथे ॲक्च्युली हार बनवायला तर गेलेली, दोन मिनिटानंतर बनवेन. तर हे गुरुजी येत नाही, यांना विचारलेलं स्वामींची काय कथा आहे, तर त्यांनी सांगितलं मी तुम्हाला सांगतो बाहेर गेल्यावर. ते आता आपण ऐकून घेऊया. हे बघा कलावती आईंचं इथे आहे, तिथे जाऊया. कोणत्याही देवस्थानाला गेलं ना तिथली कथा काय आहे, स्टोरी काय आहे, काय रिलेटेड आहे नाही विचारलेलं मला बरं वाटतं. त्यासाठीच मी यांना विचारलं आणि त्यांनी तेवढं सांगितलं की मी तुम्हाला क्लिअर सांगतो. तर आता इथे कलावती आईंचं रूम आहे.
कलावती नाव माहिती आहे ना?
हो माहीत आहे ना, आमच्या मुंबईहून येतात काही जण इथे. कलावती आईंचं इथे रूम आहे, तिथे आता दर्शन करूया आपण. आणि खूप मला खूप बरं वाटतंय की चला एवढी छान अपॉर्च्युनिटी मिळाली, फक्त दर्शन घेऊन बाहेर येणं त्यापेक्षा ना असं पूर्ण माहिती जाणून घेणं खरंच खूप भारी आहे. पहा इथे सगळ्या स्वामींचे म्हणजे त्यांचे जे नंतरचे अनुयायी होते. हे बघा ही रूम आहे कलावती आईंची.
उनकी लास्ट डेज म्हणजे सिद्धारूढ स्वामी इकडं होतं.
हां हां अच्छा हां, सिद्धारूढ स्वामीची खुर्ची, हे त्यांचं बसायचं आसन.
हे त्यांचे खुर्ची, त्यांचे सिटिंग टेबल, बिलॉंग्स टू सिद्धारूढ स्वामी.
हे बघा इथे.
हे अंतिम दर्शनचे रूम. दर्शन वेगळंच होतं. वो प्रवचन को जमखंडी महाराज, कोल्हापूर महाराज सगळा येऊन बसला होता ऐकायला.
अच्छा,
She one and half hour प्रवचन.
प्रवचन In first time.
नंतर त्यांना काय केलं, महाराष्ट्राकडे तुम्ही जावा म्हणून त्यांना पाठवून दिलं.
ओके.
त्याच्याकडे काही नाही होतं, न बॅग, न शिरी, न सारी. ते गेली स्टेशनमध्ये गेली, गाडी चढली मुंबईचं.
हम्म.
तिकीट कलेक्टर आला.
ओके.
तुमचे तिकीट कुठं आहे?
हो.
एक ओल्ड मॅन आला, येऊन एक तिकीट दिला. निमदू तुम्हाला तिकीट इकडं पडला होता, तुम्ही घ्या.
ओ.
तुम्हाला नाव काय? मला नाव, माझं नाव सिद्धप्पा सिद्धारूढ.
हां, सिद्धारूढ स्वामी.
हा.
ओ ओ हो गया वो टिकट बताइए. हाँ ठीक है बोला. उसके बाद और एक आदमी है, तुम्हारा बैग इधर ही छोड़ दिया, उसमें सारी गिरी सगळा पैसे है.
ओ.
हां
तुम्हारा नाम क्या है? मेरा नाम गुरुनाथप्पा.
हां, ते त्यांचे शिष्य.
ऐसा वो गई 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 पूरा महाराष्ट्र, गोवा, आंध्रा करून नंतर सिद्धारूढ
इधर आ गए.
इधर आए. आने के बाद सिद्धारूढ़ बोले, अभी मैं मेरा टाइम हो गया, मैं जाता हूँ, तुम एक बरस तक यहाँ रह के थोड़ा ध्यान ध्यान करो, उसके बाद तुम बेळगांव में तुम्हारे वास्ते जगह है, तुम बेळगांव का बस चढ़ो.
टाइम हो गया.
तो एक बरस के बाद बेळगांव का बस चढ़े. कहाँ जाना बेळगांव का बस में?
नहीं मालूम.
वो एक गाड़ी क्या कि रिक्शा ऐसा कुछ था, उसमें बैठ के गए, वो बंद पड़ा हो एक जगह में.
जगह पे.
वो जगह में बहुत सी अभी जो ये है उधर उनका आश्रम है ना
मंदिर आहे ना कलावती म्हणजे आश्रम बेळगावला आहे ना मोठा,
हम्म.
बेळगावला, बहुत बा फार मोठा आश्रम है, असंच है बड़ा.
बहुत मोठा आहे.
वो उधर गाड़ी बंद पड़ा तो वो उतरे, उतरने के आदमी है, ये जगह ये जो प्लेस है ये आपके नाम पे है, कलावती है क्या तुम,
हां,
ओ.
ये तुम्हारा जगह है, ये उसका पेपर्स है लो.
बघा कसं घडवून आणलंय सगळं.
अरे बापरे.
तो उधर वो मंदिर बन गया कलावती आई का.
हां
अभी कलावती आई का ऐसा है, उधर तुम ध्यान करना बोले तो पाँच मिनट बैठना बोले तो तीन महीना पहला तुम उनसे परमिशन लेना, नहीं तो जगह नहीं मिलता ध्यान करने को.
हं.
उधर नौकर नहीं, कोई नहीं, ऐसे ही आप जैसे लोग हैं ना, वो सब आते हैं, वही काम करते हैं,
हां
ओके.
वही खाना पकाते हैं, लोगों को वही खिलाते हैं, घर
हां,
सेवा करी.
जाते हैं.
व्हॉलेंटिअरिंग करतात सगळे.
ऐसा
सेवा करी.
बहुत फास्ट कलावती, सिद्धारूढ़ से फास्ट कलावती है.
खूप छान.
कुछ भी तुम मांगो,
देगा.
सिद्धारूढ़ भी मांगो दे देता है.
कलावती आईंचा.
क्या उसको पैसा नहीं चाहिए, फूल नहीं चाहिए, कुछ नहीं चाहिए, सिर्फ. और ये जो जगह है ना, पॉजिटिविटी बहुत है.
हां.
वो तुम मेन गेट एंट्री हो जाते ना, तुम कहाँ है भूल जाते हैं, तुम्हारा कुछ भी प्रॉब्लम रहे तो भी भूल जाते हैं, तुम क्या पूछना है वही भूल जाते हैं.
हम्म.
आके नमस्कार करते पूछते यहाँ तक सब बोल जाने के बाद ही आपको मालूम हो जाएगा हम बाहर आ गए.
बाहर आ गए.
ऐसा है.
फुल ऑफ पॉझिटिव्हिटी.
अभी अभी आप कभी आए?
कल शाम को आए हम लोग,
कल शाम को आए,
शाम को, रात को, रात
रात को रात को दस बजे।
इधर ही उतरे हम लोग.
को तुम खाना खाए इधर खाए ना?
हाँ, खाए खाए.
अभी कभी जाने वाला है आप?
आज दोपहर को चार बजे.
आफ्टरनून.
दोपहर को हम इधर सर ಇವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲ ಸ್ವಲ್ಪ ವಿ I P ಸ್ವಲ್ಪ ಊಟ हाँ?
हाँ हाँ, प्रसाद प्रसाद कर
हमारा पूरा ट्वेंटी थ्री लोग.
हम लोग का बच्चे लोग वगैरह सब है ऊपर.
कोई भी आने दो हमारे पास.
अभी क्या हो गया सर, इसका बच्चे का शादी हो गया है.
हाँ.
अभी हम लोग को येल्लम्मा जाके आया था, उधर से आके फिर
हम्म, ಎಲ್ಲ हाँ, उन्हें ऐसा किए तो हो गया, वो सब ऑटोमेटिक फ्लाइट सीट्स आ जाता.
आम्ही करतो करतो करतो
अच्छा अच्छा, ओके.
हाँ हाँ चालेल.
इकडे व्ही I P room आहे तिकडे.
ओके ओके, चालेल.
वो वी I P room में तुमको हम खाना व्यवस्था कर देते हैं.
आम्ही तुमको भेटतो तुम्हाला तिकडे.
आप तब तक तुम किधर भी जाओ सर. ಹನ್ನೆರಡು ಹನ್ನೆರಡುವರೆ ಶುರು ಆಗುತ್ತಲ್ಲ.
ಎಷ್ಟು ಗಂಟೆಗೆ ಬರಬೇಕು?
हां, आता बरं झालं. आता आता हे करतात एडे
ಹಾಂ, ಎಷ್ಟು ಗಂಟೆಗೆ ಬರಬೇಕು ಮತ್ತೆ?
एक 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 आधा घंटा
एडे
हो, आम्ही
में पेपर में लिखता हूँ, मुझे नेशनल अवार्ड है.
या हो हो
एक हाँ, Doctor Govind Mannur.
एक बार नाम बोल दीजिए.
film actor.
Film actor. Nice to meet you. <laughs> Thank you.
इसलिए हम क्या है, पर्टिकुलरली मैं महाराष्ट्र लोगों को बहुत इज्जत करता हूँ, गोवा और महाराष्ट्र.
हो,
अकस्मात मेरे नज़र में पड़ा तो मैं सीधा बुला लेकर के वहाँ को वी I P room में खाना खिला के ही भेज देता हूँ. और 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 एक नया हम ये कर रहे हैं.
thank you, thank you so much.
ಎಷ್ಟು ರೂಮಿಂದ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಸರ್ ನಾವು building?
Thirty two एक बड़ा रूम भी कर रहा है.
Thirty two rooms का एक और एक और एक विंग लिया.
ना सगळं काही इथे एवढं म्हणजे जुनं आहे, बघून खूप समाधान वाटतं. ते झाड जे आहे ना, याला शंभर वर्षापेक्षा जास्त वय झालेलं आहे याचं, पण मस्त एकदम पूर्ण वरपर्यंत असं पसरलेलं आहे पिंपळाचं झाड. तर पिंपळाच्या झाडाला हात लावून आपण मागितलेलं, आपल्यातली निगेटिव्हिटी पण जाते, आपण मागितलेलं होतं म्हणून आता त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. सावजी असं पकडा तुम्ही पण याला. असं मला व्लॉग आवडतो करायला.
हे चांगलं हो.
हम्म. तर इथे पहा आमचे सगळे बच्चा मंडळी बसलेले आहेत, मस्त एकदम छान सगळे झुंडमध्ये. आणि आता इथे पिकनिक परत खायचं, खाओ खाओ. I want only one. Twelve thirty.
हा, ते बोले दस मिनिटं मी आज थांबू हवली कंजूर.
Well everyone.
चावी कुठे? चला, <laughs> सगळे जेवायला निघालेले आहेत. मस्त एकदम व्ही आय पी दर्शन झालं आणि जेवणाला सुद्धा आता ना रेग्युलर लाईनमध्ये असताना तसं नाही, तर आम्हाला ते डायरेक्ट घेऊन जाते. त्यांना पण खूप बरं वाटलं की तुम्ही मुंबईहून आलेला आहात इथपर्यंत दर्शनासाठी. त्यांना आवडलं आणि त्यांच्याबरोबर बोलून मला खूप बरं वाटलं. आणि त्यांनी ना मला औषधसुद्धा लिहून दिलं, कारण ते स्वतः डॉक्टर आहेत. तर त्यांनी सांगितलं हे औषध घ्या, तुम्हाला बरं वाटेल. सो आता मी जेवून घेतल्यानंतर औषध पण घेईन. सो I hope की घरी जाईपर्यंत पुन्हा एकदम फिट अँड फाईन होईल. चला, इथे आहे रूम. हे पहा, इथे बसायला पूर्ण अरेंजमेंट. तर आता इथे जेवणामध्ये ना मडकीची भाजी आणि पाईस बनवलेलं आहे मुगाच्या डाळीचं, मस्त एकदम वरस असं वरपून खायचं आहे. <laughs> आवाज आला असेल मी वरपतानाचा. <laughs> आणि इथे सगळे बसलेत मस्त लाईनमध्ये. हे पहा, इथे बच्चाज, here are the ladies. Pinky का वरपतीच, वाव. दर्शन पण वरपतोय. नाईस. आता मी पण जरा घेते. बापरे, मोठे मोठे टोप आहेत ना. एका वेळेला मला वाटतं आरामात पंचवीस पंचवीस किलो होईल याच्यामध्ये, एवढं पूर्ण आहे मोठं आहे बा. आणि पूर्ण ना इथे गॅसचं केलेलं आहे, त्याच्यावरूनच पूर्ण जेवण तयार होतं. आणि इथे तुम्हाला मी भाताचं एक दाखवते कुंड. ओ my God, एवढं मोठे भाजीच. हे सकाळी नाश्त्यासाठी केलेला होता इथे फोडणीचा भात. त्यानंतर इथे ना आता हे पूर्ण भात हे बघा झाकून ठेवलेलं आहे. कमीत कमी ना मला वाटतं पन्नास किलोच्या वरच असेल हा भात. ಎಷ್ಟು ಕೆ ಜಿ ಅದಾವ್ರಿ ಇದು? ಎಷ್ಟು ಕೆ ಜಿ ಅದಾವ?
ನಾಲ್ಕುನೂರು ಕೆಜಿ.
ನಾಲ್ಕುನೂರು ನಾಲ್ಕುನೂರು ಇದು चारशे किलोचा भात आहे हा.
ನಾಲ್ಕುನೂರು ಕೆಜಿ. K G, four hundred.
Four hundred K जी, चारशे किलोचा भात.
चारशे किलोचा भात.
ओ my God, हे बघा चारशे किलोचा भात आणि सगळीकडे डाळ वगैरे आहे. तुम्ही इथे काम करता? तुम्ही बनवता?
होय.
हां, तुमचं नाव?
मंगला गोडके.
मंजला गोडके. मराठी?
मंगला गोडके, मराठी.
अच्छा, मराठीच आहेत तुम्ही. ओके. <laughs> हां, मग आम्ही मुंबईहून आलो आहे. मुंबई. हां, ओके. मस्त सगळेजण इथे. हे बघ, साडेचारशे किलो, चारशे किलोचा भात आहे पिंकी. हा भात चारशे किलोचा आहे.
चारशे किलोचा भात. हा म्हणजे जर राहिली तर एवढा खाना हा एवढाच जातोय, बाकी तो विचार करा किती मोठा आहे तो. हो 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 खरंच अप्रतिम अप्रतिम. याच्यामध्ये पण आरामात चारशे किलो एवढा भात येईल. खूपच भव्य मस्त आहे. म्हणजे स्वामींच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित इथे होतं.
कॅन्डिड ले कॅन्डिड.
आणि इथे ना आपलं स्वतःचं ताट आपण स्वतः धुवायचं असतं.
आमची मुलं जे घरी एक
घरी हा करत नाहीत ना त्या मुलांना चांगलं इथे वळण मिळतं की चला तुमचं स्वतः स्वतःचा धुवा. छान करायला असतं इथे, है ना. आणि हे सगळं ना सोलार पॅनलवर पण चालतं. आणि त्यांनी सांगितलं की इथे लाकडाचं पण आहे, म्हणजे लाकडावर सुद्धा स्वयंपाक केला जातो पूर्ण. खूप म्हणजे छान एकदम फ्यूल कसा वापरतात ती लोक. नाईस. आणि हे आहेत ना नळ, याच्यातून सगळं सामान वगैरे काढायचं, जे डाळ वगैरे आहे ते. ते पुढचं राईस, ते राईस आहे.
हा, राईस आहे, परत ते खीर आहे, त्यातच करायचं आणि परत ह्यातून सांबार करायचं.
आणि हे डाळ. अच्छा खीर आहे. हां हां सांबर करायचं. ओके, याच्यामध्ये सांबर किती के जी एका वेळेला येतं?
काय म्हटलं?
एका वेळेला किती के जी होतं?
एका टाइमला एका टाइमला हे भरून होते सांबार, भरून फुल भरून.
हां भरून ना, भरपूर आहे.
आणि सोमवारी अमावस्या आलं म्हणजे दोन तीन सांबार खाली होते.
हां आमोशाला. हां हो, थाउजंड के जी येतं का त्याच्यात?
अमावस्याला दोन तर पाहिजे.
थाउजंड के जी, बारा हजार लिटर, बाराशे लिटर.
बारा हजार लिटर, बाराशे लिटर.
अरे वा वा वा.
सेवा सेवा.
<laughs> काम ते किती छान करतायत. आपण हलवलं असेल. छान वाटतं. इथे सुमितने आता नमाला थोडं भडकवलंय आणि एकटीने नाही, इथे ही एवढी लोक आहेत ना, हे सगळे तेच करणारे आहेत.
सगळ्यांनी, मी पण भडकवला, मी पण भडकवला.
कोणाला तरी रडवल्याशिवाय चैन पडत नाही. हे बघा नमाचे डोळे पाणावलेत. हा माझ्या बाळाला रडवता तुम्ही? हा बाळ माझं रडतंय.
And yes, the trip is completed.
<laughs> एकाला रडवल्याशिवाय ना यांना चैन पडत नाही. हा एवढं छान जेवलात तुम्ही तिथे, मन कसं शांत होऊन यायला पाहिजे बाहेर. आहे तेच गुण करता.
हा आहे ना, हो, मन शांत आहे. आमचे फॉरेनर फॉरेनर सुनबाई आहे, मन शांत आहे. चला आता आमचे इथे गावचे दीर अशोक अण्णा आणि अशोक अण्णाची बाई, आमची वहिनी, अक्का आहे, अक्का, वहिनी नाही अक्का आहे.
ओ तुमने बेटा आमचे आमची अक्का.
आम्ही अक्का ते फर्स्ट टाइम ना बॉम्बेला आहे रे,
सगळे आता भेटायला येत आहेत इथे, म्हणून आम्ही कुठे जात नाही, आम्ही इथेच थांबलोय. म्हटलं आले की सगळ्यांना भेटूया.
बॉम्बे लेके नाही ते त्या बोलायला ते एटला दूर आहे ते आणि ते काय
अरे एवढूसच लाया, एवढूसच लाया,
अंजरा आता येतो, अंजरा लावून की नाही?
तिकीट कॅन्सल केले नाही तिकीट तिकीट कन्फर्म केलं जेव्हा ठेव
हे एवढा एवढंच आणलेलं आहे. अजून दोन पिशव्या तरी पाहिजेत ना.
आहेत की आणि येते काय येते.
आहे की, आहे की, छान बोलतायत ते, आहे की.
ए डब्बा ह्या लई लावताचे.
आणि जेवणाचे डबे तर एवढे येत आहेत ना, आम्ही सगळ्यांचं कॅन्सल केलं आता.
मस्त
Welcome कौशे, आराम अदावरी
आदिरी.
आदिरी, आराम आदिरी. हा, माझ्या नणंद लागतात या, त्या आपण इथे भेटायला आलेल्या आहेत.
त्या आर्थिक काही बोलती जाऊ. ज्योती ज्योती आरतीने.
इथे पाहे सोलार पॅनल्स, स्वयंपाक करताना वगैरे ह्या सोलार पॅनलचा यूज होतो. आणि हे आहे इथे मस्त ना चिकूचं झाड, सगळीकडे असे चिकू मस्त लागलेले आहेत, मोठे मोठे दिसत आहेत. बट आम्ही अनफॉर्च्युनेटली काढू शकत नाही कारण खूप लांब आहे, हात जाणार नाही आहे. चला आता रूममध्ये जाऊया. ए उघडला रूम, चलो कम ऑन. सगळे आमचे नारळ सुकायला ठेवले तिथे, देवीकडे फोडलेले नारळ सगळे आता घरी जाईपर्यंत खराब होतील म्हणून उन्हामध्ये ठेवून दिलेले. आणि हा एवढा मोठा रूम आम्हाला इथे काल मिळालेला आहे. सगळेजण आम्ही एकवीस जण होतो इथे, सगळेजण आरामात झोपून परत जागा उरलेली. So this is my bed.
अरे भाई, आज जो झालं लॉक कसं करताय तुम्ही त्याला?
ओ सगळे थकलेत निवांत. आणि आता थोड्या वेळात आम्ही इथून निघू, कारण परत मग ट्रेन आहे आमची साडेतीन वाजताची. आता बस येईल, बसने मग पोचायचं तिथे.
सो मी आधी औषध घेते आणि मग थोडा रेस्ट पण करते. सो चला, आता आमची फायनली निघायची वेळ झालेली आहे. बस आलेली आहे. तर आता इथून बस केलेली आहे. आम्ही जाऊ हुबळी स्टेशनला, तिथून मग आपली मुंबईची ट्रेन. तर असा आमचा मस्त एकदम इथला कार्यक्रम झालेला आहे. सो चला, ब्लॉगचा शेवट मी इथेच करते. भेटते पुन्हा पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग कसा वाटलेला आहे कमेंट करून सांगा. आणि आमची सगळ्यांची ट्रिप तुम्हाला कशी वाटली, आमची फॅमिली कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. Bye bye, take care.
खुशियां दा चढ़िया।